जय महाराष्ट्र. अ, सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना अ, बालगंधर्वाच्या सत्तावन्नाव्या वर्धापन दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. हा स्टेज म्हणजे अ, काय सांगू मी तुम्हाला, काय भावना सांगू माझ्या. अ, माझं करिअर आणि बालगंधर्वचा स्टेज हे एकत्र आहे माझ्यासाठी, कारण ह्या स्टेजवरून मी लहानाची मोठी झाली आहे. ह्या स्टेजवर मी इतकं परफॉर्मन्स केलेले आहे की ते आयुष्यात कधी विसरू शकत नाही. खरंच मी राजांचं, मेघराज राजे भोसलेंचं धन्यवाद करते, कारण त्यांनी मी जेव्हा इथे एंटर केलं, एंटर केल्यानंतर जे ॲटमॉस्फिअर आहे, जे काही चेंज दिसतोय आज गंधर्वामधला, इतकं छान वाटलं की ती उन्नती आणि आपली कला जिवंत ठेवलेली आहे हे बघितल्यानंतर इतकं छान वाटलं की मी कौतुक करेन तेवढं कमी आहे. मी राजांना खूप आधीपासून ओळखते आणि आमची ओळख म्हणजे जवळजवळ चोवीस वर्ष झाली असेल, चोवीस पंचवीस वर्ष झाली असेल, कारण त्यांनी पण कला कलावरचं प्रेम कधी कमी होऊ दिलं नाही. तेव्हापासून आजपर्यंत त्यांचं जे जीव कलेसाठी आहे ते दिसतं आणि ते दिसल्यामुळे आज मी हे सगळं बघते की त्यांनी कलाकारांना कसा सपोर्ट केला आहे. आज लावणी जिवंत आहे आणि चांगली लावणी जिवंत आहे, जी महाराष्ट्राची शान आहे आणि ती जिवंत ठेवल्यामुळे राजे तुम्हाला खरंच मनापासून मुजरा.
जोरदार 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 टाळ्या.
कारण स्टेजवर प्रत्येकाला नृत्य करताना बघताना इतकं छान वाटतंय, इतकं छान वाटतंय, इतकं छान गाताय तुम्ही सगळे. आणि लावणी सादर करताना कशी असली पाहिजे लावणी, त्यात गोडवा असला पाहिजे, साज शृंगार असला पाहिजे, नखरा असला पाहिजे आणि ठेका असला पाहिजे आणि न वल्गरटी न घेता लावणी कशी असली पाहिजे, ती ती अशी असली पाहिजे. Thank you so much, thank you.